नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारानं आता वेग घेतला असून दिग्गज नेते प्रचारात उतरले आहेत. मुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी पालघर आणि डहाणू इथं प्रचारसभा घेतल्या. येत्या निवडणुकीत जनतेनं आमच्या पाठीशी उभं राहावं, पुढील पाच वर्ष आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर विकसित करण्यात येत आहे. वाढवण बंदर तयार झाल्यावर इथं दहा लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे. त्यात स्थानिकांना प्राधान्य देऊन नोकऱ्या देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. नागपुरात उमरेड इथंही त्यांची प्रचारसभा झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यवतमाळमध्ये वणी इथं प्रचारसभा घेऊन शिवसेना उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन केलं. कोळसा खाणी आणि वाहतुकीमुळे होणारं प्रदूषण रोखण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना केल्या जातील, वणी प्रदूषणमुक्त केलं जाईल, असं ते यावेळी म्हणाले. बुलडाणा, वाशिमच्या मालेगाव इथंही त्यांनी सभा घेतल्या. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी बुलडाण्यात खामगाव इथं प्रचारसभा घेतली. शेतकरी, कामगार, सर्वसामान्य व्यक्ती, छोटे व्यापारी, उद्योजक यांच्या हिताचे निर्णय घेऊन त्या दृष्टीनं विकास कामं करणार असल्याचं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. अकोल्यातही त्यांनी प्रचारसभा घेतली.